तर आता आलोय अश्विनच्या घरी. आज बाळाची बारी होती, पण सकाळी काही यायलाच जमलं नाही. आता मम्मी बनवती स्वयंपाक, यांचं चालू आहे जेवण.
त्यांना जास्त गोड आवडत नाही ना, म्हणून त्यांच्यासाठी.
त्यांना त्यांना गोड आवडत नाही म्हणून त्यांच्यासाठी अंडे तळती मम्मी. आणि उद्या परवाच्या कोळपेवाडीला पण जाणार आहे, त्याच्यामुळं तयारी.
पप्पाचे पण तिकडे जेवणाचे लय हलकं.
हा ना, पप्पाजी लय हालत. अगं पप्पाला फोन करायचाच राहिला, 2 दिवस झाले फोनच नाही केला.
पप्पाचे हलके.
काय वाट पाहते, काय काय यायला बाई, काय काय आला बाई.
अगं काय सांगती. यांचे ना 12:30 वाजता आधी पोरं गेले शाळेत, पोरांचं आवरून दिलं 11 वाजता.
हा
यांना फोन केला तर हे म्हणे आता मला सुट्टी भेटणार नाही, 12 वाजता येतो.
हा.
12 वाजता येत होते, त्यांची गाडी पंक्चर झाली, त्याच्यातच अर्धा एक तास गेला.
अरे देवा, गाडी पंक्चर.
हा मग त्यांची आताच गाडी पंक्चर काढलं ना, आलो मग इकडं.
हा, त्यांचं पंक्चर झाली 10-5 मिनिटं काय नाही.
पोरं येते ना आता 5:30 वाजता. आणि त्याच्यात सकाळी आलो असतो आणून आम्ही आवरून, तर ती तनू येणार होती, तिचा मामा येणार होता, मग त्याच्यामुळं मग म्हणलं जाऊ द्या आता.
तनू आली का आता? हा, तनू शाळा जायसाठी आली.
हा. नाही तर मग सकाळी 10 वाजता जरी आलो असतो ना आम्ही, पोरं इथून गेले असते 12 वाजता शाळेत.
हा.
यांनी घातलं असतं नेऊन, पण मग ती यायची होती, तिचा मामा यायचा होता.
त्या दिवशी
झोप आली
पाहती का तोंडाकडे टुकून टुकून.
झोप आली ग, म्हातारी
अगं ती नाही हुशार होईन तर.
लयच हुशार आहे.
अगं पण आज तापली होती.
लय शहाणं आहे.
सकाळी सकाळी जरा सुकली आलीच होती.
औषध दिलं असेल ना? येते ये, गरमी उष्णता वाढते ना.
तरी तिला
ना पडला ना, हा बरोबर ना पडलं.
बरं झालं बाई, नाळं पाडला तिचा व्यवस्थित, पिकला नाही काही नाही.
ग.
नाळामुळे तिला त्रास व्हायचा, ते अंग आता खाली जात आहे.
झोपली.
फराकी घालताय.
हा, झोपातच आहे ती, देवाबरोबर रडत होती का.
झोपली.
तर आता नातीला आणलंय आजीनी पाया पडायला,
हा, छोटी बाईच्या पाया पडायला आणलंय.
कारण आमच्यात पाया पडावं लागतं. म्हणजे असं सकाळी ते पूजा वगैरे झाली आणि ही आता आली सुरेखा.
हा ना.
मग आजी बोलली का चल आपण पाया पडून घेऊ.
हा, आता आली ना.
तर मग आता या पाया पडायला आले आहे.
जाईला आम्ही.
तिथं हळदी कुंकू पण आहे बघ.
आहे ना. याला हे डाळिंबा लागत का ग?
नाही, ते बारीचच ठेवायचं असतं अगं.
हा.
बारीचं सामान थोडं ठेवायचं असतं.
ते पाचीच पाचीच.
हा, पाचीचं पाचीचं.
निघाला तेच.
मस्त आल्या आज्या नाते, भारी आल्या.
मग आजा ना ते बाय.
बाई, आई सकाळची तक तक करीत होती, ताई का म्हणून येईना, ताई का म्हणून येईना पाया पडायला, ताई का म्हणून येईना पाया पडायला.
हा ना, यायला टाइमच पोरांना शाळेत जायचं होतं ना ग मग.
आता आम्ही आधी पूजा वगैरे करून घेतली आणि हिला उशीरच झाला यायला.
तिला म्हणलं असं
हा.
फोटो आलाय आपला.
आला का?
आणि नाही असं नवा टी शर्ट होता ते.
सुरेखाला बोलवलंय आज कपड्याच्या घड्या घालायला.
कपड्याच्या गड्या घालायला.
आशूला काही ड्रेस तिकडून न्यायचे, पॅकिंग करायचं काम चालू आहे इथं.
हा, कोळपेवाडीला जायचंय म्हणून.
आणि कोळपेवाडला जायचंय सुरेखाला, आपलं सुरेखाला नाही, सुरेखाला मदतीला बोलवलंय आणि माईला जायचंय ना, माईचं चाललंय इकडं नाश्ता.
मला नाही जायचं, तुम्हाला जायचंय. माईला जायचंय.
मग आता बारी झाली, पाचवी झाली.
आता जायचंय.
आमच्या पप्पांची खूप हाल होती तिकडं जेवणाची.
पप्पांना जेवायला.
तसं तसं पण डिलिव्हरी झाली, आई बापाच्याच घरी जावं लागतं.
हा.
मग आधी आई बापाच्या घरी जायचं, मग आपल्या घरी जायचं.
हा.
सासरी.
हा.
अरे आता आहे ना, एवढ्या मस्त कपड्याच्या घड्या घातल्या असं रोल करून, म्हणजे कमी जागा लागते.
या अशी कमी जागा लागत.
आता नाही येणार तो टी शर्ट.
नंतर येईन, नंतर येईन ना.
आता लगेच लगेच नाही ना, थोडे दिवस.
हम्म.
तर सगळं बाजूला बाजूला काढावं लागू राहिलं टी शर्ट.
तसं नाही हा.
ते तीन कॉम्बो मध्ये घातलं ते.
नाही का?
हम्म.
मला वाटलं गळ्यात आहे का, मग असंच गळ्यात होता.
अश्विन अजून त्याची घडी सुद्धा मॉडेल नाही, एकदाच घालेली.
मी झाले ना.
मग असंच गोळ्यात होता, एकदाच घातला, परत आलाच नाही तो.
<laughs>
सुट्ट्या. अनुष्काचे पप्पा आले आहेत आणि पोरं पण आले.
चांगला वाढला होता.
आज जरा बिर्याणीचा बेत आहे आईच्या आणि जावयाच्या बाता चालले, गप्पा करते ते आता सध्या.
पप्पा चालला असेल.
हा, आणि आईला म्हणलं होतं चाल आमच्या घरी, पण आई म्हणली पुढच्या वेळेस येईन.
हा.
आता मामा येणार आहे आईला घ्यायला, उद्या नाही तर परवा येईन.
कधी? उद्या ये. उद्या मामाला बरं होतं मग तर परवा दिवशी असती जायचं गडबड राहते.
मी म्हणलं होतं यांना कोळपेवाडीला जायचंय, मग आईला आपण तिकडे बोलू तोवर 2-3 दिवस आई राहील ना ती जवळ.
यांना आवरायचं राहतं मग काय परवा दिवशी जायचं होतं.
पण आई म्हणले आता जाऊन येते.
मग तिला वाटलं होतं यावं आईला, पण अगं मग मला ना हाय मामाचं जातं डायरेक्ट.
मी म्हणलं होतं आई येईन, पण आता काय. हा हा, भाऊसाहेब मामा येणार.
मोठी गाडी घेऊन येईन ते कारखान्यात येतो.
हा.
काल जात होता, काल आलता मावशी म्हणली कुठे येतं म्हणलं मी आलो इथं.
हा का?
मग ती काय म्हणली आईला यायचंय म्हणून.
कालच येत होता मामा घ्यायला, पण मग आई म्हणली 2 दिवस थांबते, बाळ जाणार कोळपेवाडीला मग. आणि इकडं दादूचा होमवर्क झालाय.
अगं नाही का, काल मी मामाला फोन केला.
तनू आली तिच्या मामाच्या गावावरून.
उद्या इकडे इकडं
हा.
अगं नाही का, काल मी केला होता मामाला फोन.
हा.
मग म्हणलं आईला यायचंय, मग मामाला म्हणलं ये बुधवार ये ना.
म्हणलं येतो मग गेले का जरा घरीच लई दिवस नाही गेले.
कोण जाईल?
लय दिवस गेलीच नाही आई घरी.
आता इथे पडेल आपल्या गाठी गेली मग नंतर येईल.
हा, ते गाठी बिटी पडल्या म्हणा.
मग एकदा आले का पार तिकडं.
बाई आता माझी आई जाणार आहे ना.
आणि माझी आई जाणार कोळपेवाडीला.
आता जी मम्मी जाणार आहे कोळपवाडीला.
आहे आता ताई
आहे का नाही?
झालं का तयारी झाली आपली?
त्याला ऐकलं.
तयारी झालेली आहे.
इकडं मम्मी लागली तयारीला. मी कांदे कापिते म्हणली तर म्हणे मीच कापिते.
कापते ते बसले असले.
अरे ते कसं आहे माहिती का सुरेखा, ते अवघड गोष्ट आहे.
हा, कसं आहे? कशी अवघड गोष्ट आहे?
कारण ते फक्त आपलं तोंड बोलायचं, आपण काहीच करायचं नाही.
नाही नाही नाही, ते दिवसभर दिवसभर आदबू आदबू घेतलं.
हे पण असं नाही का, काम केलं बरं का, केलं केलं केलं, सांगू राहिलं सांगू राहिलं, केलं केलं बरं का, तुझ्या बायकोनं आज काम केलं, पण लई बोलल्यामुळे केलं बरं का.
हा हा ना. हा, मग काम करायसाठी तर बोलावलं होतं आज मला दिवसभर.
खास त्याच्यासाठीच बोललो होतो म्हणलं आज सुरेखा.
हा, जेवायला बोलावलं आधी. आधी म्हणे जेवायला आल्यावर कामाला लावून दिलं.
बरं, चला आता सुरुवात करू ना.
बर चला चला हो, सुरुवात करू लागा. बिर्याणीचं काम.
आहे पण ते त्या दिवशी तुम्ही माझ्या पाहिजे असे तुम्ही म्हणले असे काय
बिर्याणी चालू केली का नाही शिजायला?
चालू आहे मी ते
कोणते बनवते?
हलवा.
तुम्ही बनवते का हो?
तुम्ही म्हणून राहिले
चालू बनवलं आहे.
ते फक्त.
बनवा तुमच्या हातची पण झाली.
हा, ते फक्त चमचा आलो राहिले का?
आजची बिर्याणी लय खास होणार आहे.
हा.
कारण उलटी रेसिपी सुरुवात केली आणि आधी मटण परतून घेतलं, नंतर कांदा चालू.
ना. हा, चालू द्या.
म्हणलं कसं केलं तर ते पोटातच जायचंय म्हणलं जाऊ
पोटातच जाणार आहे मग काय. इकडे यशला लागली होती भूक, चालले दही खायचं काम.
कसं लागतं रे? चांगलं. आंबट नाही का? आहे ना साखर घे मग अजून.
साखर हलव ना जरा. आंबट आहे. चला, हे पसारा मी आवरून घेते.
त्याला काय म्हणती, हे लय आंबटच.
हा का?
हा.
मग घे बाबा, अजून साखर घे.
दे त्याला साखर दे.
ए द्या हो दे ग मम्मी तेवढी साखर.
तर वता जाऊ, दोन चार चमचे वता चांगले त्याला.
हा, उद्या म्हणजे उष्णता भडकली पाहिजे.
पोरा पाहून घ्या.
राहते ना, जातो नाही गळून पडले पाहिजे.
अहो, ते जाईल इथं आंबट आहे. आणि तवा लगेच ठेवून देते.
चालू थोडं तिकडं सारखं ना बाळा. येते आणून घेते.
इकडं साडूचं चालू आहे आता इकडं बिर्याणी बनवायचं काम.
हो.
सासूबाई बनवतात तिकडं बोंबील भाजी आणि जाण्याची आलेली आहे आता हळूहळू.
तितकी मस्ती झाली काय? जनाजी काय आराम चाललाय आज.
<laughs> सुरेखा इकडं करते साफसफाई.
आराम करते सुनाचं कमी टाकतो.
हा.
कोळपेवाडीची काठी आली नाही काढायला?
निघाले का पुढल्या 8-5 महिने कांदा निघत साईज
हा ना.
नाही का?
याच्यापेक्षा दोन मोठी.
कांदे घ्यायले ना.
<laughs>
आमच्या काय जाऊन लय कांदे बाई.
पण ये ना घरच्याला.
हा.
घरला लयच कांदे पाहायला कसे.
एक मोठी गाडी घेऊन टाका.
हा ना.
हा.
टपक्याने यायचं जायचं. अहो, लय कमी किमतीला गाडी राहते.
हा ना.
घ्या ना 5-50 हजार.
घेऊ ना.
50-50 हजाराची गाडी.
<laughs> 5-50 हजाराची गाडी.
अहो, भेटते ना.
हा, घेऊ.
हा.
50-60 हजाराच्या गाडी भेटते.
ती पाच पाच एक लाख लागायला द्या.
मोटरसायकल घ्यायला 1 लाख रुपये द्यावा.
ए, 5-50 हजाराची गाडी घ्या आणि निम्या रस्त्यातच बंद पडा.
निम्म्या रस्त्यात मग आहे ना, मला फोन करा.
<laughs>
हा.
आपल्याला काय कोळपेवाडीला यायचं की
मी केला होता एकदा, केला फोन
काय ती कोळपेवाडी बी नाही यायची.
हा.
घ्या यायला.
हा.
फक्त कोळपेवाडीला यायपुरती की.
ती कोळपेवाडी बी नाही यायची. ती सगळ्यांना मध्ये तर चालू आहे 5-50 हजाराची. बाई, गाड्या घ्यायचं काय एवढं सोपं नाहीये.
सासूबाई, गाडी भेटत पण ती गाडी ना रस्त्यावर चालवायची म्हणलं ना, तिला पैसे लागायचे.
हा हा हा.
हा.
कस काय?
मग
तिला हवा रस्त्यावर चालायचं म्हणजे त्या गाडीला इन्शुरन्स लागतो.
हा
रस्त्यावर चालायचं म्हणजे टायर नीट लागत. पण रस्त्यावर चालायचं म्हणजे तिचे इंजिन नीट पाहिजे.
सगळं नीट पाहिजे सगळं. परत परत ती
गाडी फिटनेस मध्ये पाहिजे.
हा.
प्रदूषण नाही केलं पाहिजे.
त्या गाडीच्या बाहेर गाडीला आलो याला पुढे नेईल.
तिला प्रदूषण केलं नाही पाहिजे.
घेऊन जा 5-50 हजार.
हा, घेऊ 5-50 हजाराची गाडी.
हा?
आई म्हणती दोन्ही आचारी.
किती छान आहेत ना माई.
मग नातींना स्वयंपाक करू लागायचं ना, जावई छान आहे हो.
खरंच का? मग
एक दिवस स्वयंपाक करू लागू मग पाहू आई काय म्हणती.
स्वयंपाक करू लागत आहेत आणि किती छान ग, मस्त मला भारी भेटले नात जावाई.
हा ना.
आईला सगळे नात जावई चांगले भेटले.
हा, नातींचं काय नाही.
हा.
बाकीचे नात जावई कसे काय? हे दोन आहे असे बाकीचे.
आता त्यांचे आपलं
तुला 12 नाती लोक सांगितले, मग बाकीचे कसे?
ए 12.
अहो आता
आईला किती नातवंड आहे माहितीये का?
सांगितलं 12 नाती.
नाही, नाती 12 आहे.
तू ऐक तर खरं 2 मिनिटं माझं.
हा, बर बर, हा.
मला तेवढा प्रश्नाचं उत्तर ऐकू दे ना. बाकीचे कसे काय? बाकीचे नात जावई कसे काय? हे दोन आहे.
ते नात जावायचे आता कशी नाही, हे नात जावायचं येणं जाणं तसं
हा.
तसं तिकडं नाही.
बाकीच्यांचं येणं जाणंच नाही.
ते बाकी नात जावायचे काय, एक राहतं पुण्याला,
एक रात आणण्याला.
एक राहतो आण्याला.
एक औरंगाबादला.
हा.
तू गेलती ना आई औरंगाबादला गेलती ना?
हा, आई गेलती ना
गेलते ना मी मग.
फक्त पुण्यालाच नाही गेलेली
औरंगाबादला बी.
नाही.
आई नातीसोबत.
आई फक्त पुण्याला नाही गेली.
नाही तर सखू सोबत गेली, माई सोबत
हा, नाही तर
आता फक्त एकदा पुण्याला जाऊन यायचं.
ताई सोबत.
हा.
चाकणपर्यंत गेल्या होत्या ना?
चाकणला मग आई यायची कायम आपल्या घरी.
टाकायला जायची बाई मी.
लई यायची आई सारखी तिकडे चाकणला.
मला तर मी ताईची आठवण यायची.
मला लय आठवण.
तुम्ही एक काम करा, आईला एकदा तिच्या घरी न्या.
हा.
हा बरं, चल तुला यायचं असेल तर ना, पोरांना सुट्टी लागली का
कोणत्या?
आता तिने बांगला घेतलं जाव आहे.
आपण जाऊ.
हा.
हा.
आता घर झालं येसूर का ते कपडा गेले.
हा. आईला आहे का?
बोललं हे सरपंच.
दुपारीच मोजली दाजी, 19 नातवंड आणि 15 परतंड आहेत.
किती पाहा करत, किती परिवार वाढला माझं.
15 परतंड झालेत आणि 19 नातवंड झालेत आजीला.
किती मस्त झालं.
हा, सगळे पोरींचे पोरांचे धरून 19
पोरींच्या आणि पोरांच्या जवळ.
एवढं थोडे
नातवंड आणि 15 परतंड आहेत.
हा?
कुठं चालले आता?
नाही, आजी मध्ये गारगाव आणि दुसऱ्याला म्हणायचा एकाला म्हणायचं गारगाव बर का, एकाला म्हणायचं गारगाव, दुसऱ्याला म्हणायचं बोटा आणि त्याच्या पुढे तिसऱ्याला म्हणायचं आळे पाटा.
आजीला सपनाच्या बाळाचं नाव येत नाही म्हणता गारगाव. आणि याला काय म्हणायचं?
हा,
मग दादूला आळा
याला
ही
पाठा म्हणावं.
ते डोक्यावर थोडं घ्या ना.
संगमनेरची परी आहे.
ही परी संगमनेर.
ही परी आहे संगमनेरची.
संगमनेरची परी.
ही परी संगमनेरची.
हे चालू बापलेकीच्या गप्पा मस्त पैकी.
दीदी, दीदी पाय ना, दीदी पाय ना, तुला जोडीदार,
दीदी
संगमनेरची आहे ना परी.
तुला जोडीदार आहे ना.
खेळवतीये मग.
हो.
तुम्ही दोघी म्हणून ये चार जण जोडायचे धरून ना.
हा, ते होईन बरोबर थोडी मोठी झाले. वाकारे तिथे होती आताच.
हा ना.
ऍक्शन पाहिजे तोंडाची तेव्हा.
त्या वाजी ती तुम्ही वाजीत असेल ना रात्रीची तिच्या समोर, ती तशी तोंड करती. मग मगाशी मला म्हणायची उचलून घे. कस करायची हो उचलायची वर.
घ्यायची सवय लागली.
मग किती रडायला लागली.
हा,
तिकडचं
तिला माझ्या मांडीवर तो मी घेतलं मग नाही रडणार, तिनं घेतलं नाही रडणार.
मग नाही रडत.
सासूबाई कुठे? त्यांना म्हणा तिकडचं बघा शिजले का, इकडचं बंद केलं मी.
नाही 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 नाही.
तर सोपं शिजलेलं आहे इकडं. बिर्याणी पण खूप छान शिजलेली.
मी बनवली ना.
सासूबाईंनी बनवली. तर चालू आहे मुलांचं.
मम्मीने बनवली.
ते बघ.
नंतर घे बाळा पाणी. ते लगेच
नातींचे परत पोरं म्हणजे ताईने किती झाले.
इथंच पाहिलं किती जणी.
खरंच का? काय काय हे खरंच पाहिलं बाई, किती परागती झाली. केवढा संबंध आलाय वा वा.
आणलं का ते?
काय गेले ना आता.
त्या ब्लाऊज घालावा लागेल.
5,500 रुपये महिना. पाच हजार काढायचे. भारी काम आहे. आणि असं.
काय भारी.
बरोबर.
आज भारी झालाय ना मोकळा मोकळा.
हा.
आज सगळं मापात दिसतंय.
मग आचार्य बाई.
घ्या आई ती खाऊन. आजच्या दिवस परत कवा भेटत कवा नाही.
आचार्य असले काय?
कशी झाली आता?
बिर्याणी म्हणलं आजची खाऊन घ्या आई ती म्हणलं.
मस्त झाली ना मोकळी मोकळी.
अगं, आज आता काय
एकदम मोकळे झाले.
दे ऐकवर फार.
हात पडून बरं का. हा, राहू दे इथं.
झालं ना, आता निघालोय. सगळे बिझी झाले आता बाळामध्ये, बाळा आता रात्रीची जाग.
आता काय चालले का? जेवण झाले आता.
हा, आता जेवण झाले, आता आम्ही निघतो.
आता ताई तुझा उद्या उठून ये बरं का ताई, उद्या उठून ये, आवरू लागल.
अनुष्का थांबती इथं.
आता जायचंय सगळ्यांना.
हा, 11 वाजले, आता आम्ही निघतो.
हा, आता आता 11 वाजले. ताई तुम्ही निघा आता.
हा, उद्या येतो परत मग. उद्या येते का दाजी?
हा हा, उद्या ये.
हा दाजी.
उद्या ये ना सकाळी.
सकाळी ना?
नाही तर घ्यायला ये तुम्ही.
नाही.
चहा प्यायलाच आहे बाई.
फोन कर मला.
पाहिन चहा प्यायला.
हा हा.
मग आजची पलटण आणावं लागेल परत चहा प्यायला म्हणल्यावर.
बाई तुला नमस्कार. जा आता, निघ जा.
बरं, उद्या येऊ, लवकर आवरून येते. हा.